अकरावे रमाई साहित्य संमेलनाचे शेगावमध्ये आयोजन. महिलांनी महिलांसाठी निर्माण केलेले महिलांसाठीचे रमाई फाउंडेशन, रमाई प्रकाशन, रमाई मासिक याचे साहित्य संमेलन शेगाव येथे सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित केले असून या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सुप्रसिद्ध लेखिका, साहित्यिका, कवयित्री माया दामोदर यांच्याकडे देण्यात आली व अशा संमेलनाची गरज काय, महिलांना या माध्यमातून काय फलित होते, अशी माहिती आयोजक औरंगाबादचे प्राध्यापक भारत शिरसाट यांनी आयबीसीएन न्यूजला शेगाव येथील विश्रामगृहात दिली. तसेच बुलढाणा जिल्हा महिला संदर्भातील जबाबदारी अनिता डोंगरे यांना देण्यात आली. यावेळी प्राध्यापक रमेश डोंगरे व आयबीसीएन न्यूजची टीम उपस्थित होती.
अ, येत्या सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे अ, रमाई रमाई फाउंडेशन, रमाई मासिक, रमाई प्रकाशन, लोकनेते भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर प्रतिष्ठान औरंगाबादतर्फे अकरावे रमाई महिला साहित्य चळवळी चळवळीचे साहित्य संमेलन आयोजित केलेले आहे. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की या संमेलनात अ, महाराष्ट्रातील मोठमोठे विद्वान साहित्यिकांची साहित्यिकांचे कुटुंब उपस्थित राहणार आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या संमेलनात अ, या देण्याआधी आम्ही हे विचारतो की या साहित्य संमेलनात महाराष्ट्रातून कुठल्या कुठल्या साहित्यिक, म्हणजे जसं मीनाक्षी मन वगैरे होऊन गेलेलं आहे, कुठल्या साहित्यिकांना आपण निमंत्रित करणार आहात, असं काही नियोजन आहे का?
अ, आतापर्यंत जेवढी संमेलनं झाली, या संमेलनाची जी अध्यक्ष आहे ही अत्यंत नामवंत लेखिका राहिलेली आहे. पहिल्या संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर विमल थोरात या हिंदी साहित्यातील, म्हणजे दिल्लीला राह राहतात, हिंदी साहित्यातील अत्यंत मोठ्या साहित्यिका आहेत. डॉक्टर सुखदेव थोरात यांच्या ते पत्नी होत्या आहेत. त्यांना पहिला सन्मान आपण जे अकोल्याला संमेलन घेतलं त्या ठिकाणी देण्यात आला.
हम्म.
दुसरं संमेलन आपण औरंगाबादला घेतलं, त्या संमेलनाच्या अध्यक्षा एक प्रसिद्ध नामवंत कवयित्री हिरा बनसोडे, की ज्यांच्या कविता तुम्हीही अभ्यासल्या असतील शाळेत असताना, त्यांना देण्यात आलं. मुंबईला आम्ही जे संमेलन घेतलं आंबेडकर भवन येथे, त्या संमेलनाला ज्या अध्यक्षा होत्या त्या प्रसिद्ध, त्यांचं आत्मचरित्र प्रकाशित आहे आयदार, आणि ज्यांनी आम्हीही इतिहास घडविला, अशा अनेक पुस्तकांचं आणि नामवंत लेखिका आहेत ज्या उर्मिला पवार ह्या अध्यक्ष होत्या. आपण रमाईचं जे माहेर आहे कोकणामध्ये वनंद या ठिकाणी जे संमेलन घेतलं त्या संमेलनाच्या अध्यक्षा प्रसिद्ध लेखिका कोकणातल्याच आहेत, त्या प्राध्यापिका आशालता कांबळे ह्या राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण सोलापूरला हे संमेलन घेतलं. या संमेलनाच्या अध्यक्षा ज्या दया पवार जे मोठे साहित्यिक होते त्यांच्या पत्नी आणि प्रज्ञा पवार ज्या कवयित्री आहेत त्यांच्या आई हिरा दया पवार यांना आपण अध्यक्ष केलं.
या या मीटिंग या ना या ना.
त्याच्यानंतर आपण अमरावतीला हे संमेलन घेतलं.
बरं बरं, ठीक आहे.
अमरावतीला प्रसिद्ध वक्त्या लेखिका डॉक्टर निशा शिंदे या अध्यक्ष होत्या. नाशिकला संमेलन आपण घेतलं, त्या त्या त्यामध्ये डॉक्टर अरुणा लोखंडे या हिंदीमध्ये.
पण या साहित्य संमेलनात आपण महिलांच्या कोणत्या विशेष प्रश्नावर आर्थिक, सामाजिक अशा कुठल्या मुद्द्यावर जास्त चर्चा करणार आहात किंवा आपण एका अतिथींना किंवा विद्वान जे साहित्यिक आहेत त्यांना आपण कोणत्या विषयावर परिवर्तनासाठी भर देणार आहात?
हे संमेलन जेव्हा होते तेव्हा या संमेलनाची जी अध्यक्ष असते ती महिला असते. मुळातच त्या महिलेला जो सन्मान मिळ दिला जातो, त्या जी महिला अध्यक्ष होते त्या महिलेला अध्यक्षस्थान दिलं जातं, त्यामधूनच त्या महिलेला एक मोठा सन्मान या माध्यमातून दिला जातो आणि महिलेचा सन्मान केला पाहिजे. महिलेच्या जे महिला लिहिते आहे, वाचते आहे, म्हणजे या शेगावचंच उदाहरण घेतलं तर मायाताई दामोदर ह्या ज्या अध्यक्ष झालेल्या आहेत त्यांची जवळपास बेचाळीस पुस्तकं प्रकाशित आहेत.
हम्म. अच्छा.
त्यांना जवळपास त्र्याहत्तर आतापर्यंत साहित्याला पुरस्कार मिळालेले आहेत. आणि मग एवढी मोठी महिला या शहरामध्ये आहे, त्या महिलेला सन्मान मिळाला पाहिजे, हाच हीच मोठी या संमेलनाची उपलब्धी आहे. अध्यक्षा होत्या. नागपूरला आपण संमेलन घेतलं, त्याच्या अध्यक्षा पाली साहित्याच्या अभ्यासिका आणि मोठ्या लेखिका उर्मिला आपलं सुशीला मोद जाधव मॅडम यांना आपण त्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत. आपण दुसरं वैशिष्ट्य की ज्या जिल्ह्यातून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं त्या जिजाऊचा हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक ऐतिहासिक असे लढे लढल्या गेलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा राजकारणाची सुरुवात केली त्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचा उमेदवार या जिल्ह्यातून त्या काळामध्ये निवडून आला होता. आणि असे अनेक लढे, मग विहिरीचा लढा असेल, पाण्याचा लढा असेल किंवा अन्याय अत्याचाराचा लढा असेल, तो या जिल्ह्याने लढला. आणि या जिल्ह्यामध्ये ज्या जे संमेलन आम्ही महिलांसाठी स्पेशली म्हणजे जे महिलांनाच न्याय मिळावा, महिलांनी लिहितं व्हावं, बोलतं व्हावं आणि महिलांना त्याच्यातून वाव मिळावा. जी महिला या प्रवाहापासून दूर राहिलेली आहे किंबहुना तिला ठेवण्यात आलेलं आहे, त्या महिलेला सन्मान मिळावा म्हणून आम्ही हे संमेलनाचं जी सुरुवात आहे की रमाई मासिक हे महिलांनी महिलांसाठी चालवलेलं मासिक आहे. तसंच संमेलन, या संमेलनाचा अध्यक्ष ही महिलाच असते आणि महिलेलाच हा सन्मान मिळत असतो. गेली दहा संमेलनं आम्ही महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे, त्यातलं अकरावं संमेलन हे आपल्या या शेगाव नगरीमध्ये होत आहे.
सर, ही कल्पना यावं, अं, ही कल्पना कशी काय?
मी यापूर्वी जो उल्लेख केला ताराबाई शिंदेचा, की ज्या ताराबाई शिंदेनं स्त्री पुरुष तुलना नावाचा जो ग्रंथ निबंध लिहिला आणि त्या ताराबाई शिंदेने जो विचार त्या काळामध्ये मांडला तोच विचार आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं महिलांसाठी जे काम केलं, महात्मा फुलेंनी, सावित्रीमाई फुलेंनी, शाहू महाराजांनी आणि सबंध महापुरुषांनी आणि महामातांनी ज्या महिलांसाठी, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी जे काम केलं त्याचाच एक विचार घेऊन आम्ही हा पुढे जात आहोत.
हम्म. हम्म.